शिंदे फडणवीस अजित पवारांकडून वाघनखांचा अपमान, राऊतांचा आरोप. भाजप आणि इतिहासाचा संबंध कसा आला, राऊतांचा सवाल. शिंदे पवार फडणवीसांकडून वाघनखांचा अपमान. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी घेतली शरद पवारांची भेट. खासदार अमोल कोल्हेंच्या घरी भेट झाल्यानं चर्चांना उधाण. पुणे ग्रामीण पोलिसांकडून मनोरमा खेडकरांची गाडी आणि बंदूक जप्त. शेतकऱ्याला धमकावतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कारवाई. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग पूजा खेडकर प्रकरणात घालणार लक्ष. पूजानं ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केलाय का हे तपासलं जाणार. आयोगातील सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. मागेल त्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या, सगळे सोयऱ्यांच्या मागणीवर जरांगे पाटील ठाम. मुलींना मोफत शिक्षण अद्याप सुरू का नाही, जरांगेंचा सवाल. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हर डाऊनचा जेएनपीटी बंदराला फटका. दुसऱ्या दिवशीही सात हजाराहून अधिक कंटेनर एकाच ठिकाणी उभे. परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी दोन दिवस लागण्याची शक्यता. नागपूर, वर्धा, भंडाऱ्यात मुसळधार पाऊस. आज उद्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी. अमरावतीत नदीचं पाणी गावात शिरलं. कोल्हापुरात पंचगंगा धोक्याच्या पातळीकडे. रात्री पूर पातळीत आठ फुटांनी वाढ. धरण क्षेत्रातही मुसळधार पाऊस. मुंबईत हाय टाईडमुळे समुद्राच्या काठी लाटाच लाटा. मुंबईसह उपनगरात पाऊस कायम. मध्य हार्बर रेल्वेवरही परिणाम.